मला कोणाचाही ग्रीन सिग्नल नाही आहे, मला कोणाचाही येलो सिग्नल नाही आहे आणि मला कोणाचाही रेड सिग्नल नाही.
बरं. बरं.
तर कुठलाही खासदार असं छाती ठोकपणे नाही सांगू शकत की मी इकडचा पुन्हा खासदार बनणार.
बरं.
तुम्ही पक्षाचं धक्कातंत्र पाहिलंय ना, पक्षाने जर संधी दिली तर पुण्याचा खासदार म्हणून प्रतिनिधित्व करण्याची माझी इच्छा आहे.
हं. हं. इच्छा आहे.
पुण्यामध्ये येण्याचं इंटेन्शन, मोटिव्ह हे मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत यासाठी त्यांनी केलेली जी लोकोपयोगी कामं आहेत, त्यांनी घेतलेले जे निर्णय आहेत, हे जनसामान्यांपर्यंत पोचवणं आणि ते पुन्हा पंतप्रधान व्हावे त्यासाठी काम करणं, पक्षाचं काम करणं.
हां. हं. ओके. हो. हो. काम करणं. ओके. अच्छा.
म्हणून पुणे मी निवडलं, कारण पुणे माझं आहे.
हं. जेव्हा संघाचा प्रचारक कुठेही काम करतो, अतिशय नियोजनबद्ध काम करतो असं म्हणतात. आणि तुम्ही जरी थेट उत्तर दिलं नसतं, जी कुजबूज आहे त्याला आधारे मी प्रश्न विचारतो. अनेकदा असं बोलत आहे की तुमचा आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा इतके वर्षाचा राजकीय संबंध आहे. तुम्ही त्यांना 1 to 1, ते तुम्हाला 1 to 1 चांगल्या रीतीने ओळखतात. तुम्हाला त्यांचा काहीतरी ग्रीन सिग्नल आहे, त्याच्याशिवाय तुम्ही एवढं कोट अनकोट राष्ट्रीय कार्य पुण्यामध्ये नाही चालू करू शकत.
मला कोणाचाही ग्रीन सिग्नल नाही आहे, मला कोणाचाही येलो सिग्नल नाही आहे आणि मला कोणाचाही रेड सिग्नल नाही.
बरं. बरं. अच्छा. त्यामुळे नाही, रेड सिग्नल.
रेड सिग्नल नाही. हां, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये सिग्नल नावाची पद्धतच नाही.
हां, ही बरं. बरं.
आज भारतीय जनता पक्षाचे काही अगदी मोठे नेते सोडले, त्या मोठ्या मोठ्या लीडर्समध्ये मी नाही आहे, तर कुठलाही खासदार असं छाती ठोकपणे नाही सांगू शकत की मी इकडचा पुन्हा खासदार बनणार.
हं. हं. बरं.
तुम्ही पक्षाचं धक्कातंत्र पाहिलंय ना, मुख्यमंत्री कसे बदलले, एकदम नवीन चेहरे कसे समोर आले.
हं. हं.
त्याच्यामुळे असं मीच सोडा, दुसरंही कोणी जर सांगत फिरत असेल ना की माझं तिकीट नक्की आहे, तर तोही लोकांना मूर्ख बनवतोय.
हं. हं. बरं. ओके. पण हे जे हां.
म्हणून मी जी भूमिका घेतली ती अशी होती की राजकारणामध्ये जनतेमधनं निवडून येण्याची इच्छा असणं हे चुकीचं नाही, कधीही चुकीचं नाही, किंवा तेच योग्य आहे, तेच खरं जनतेचं राजकारण आहे.
हो. हं. बरं. बरं. ओके.
बाकी राजकारण करण्याच्या अनेक पद्धती आहेत.
हं.
भाजपमध्ये संघटनेचं राजकारण आयुष्यभर ज्यांनी आपली जीवन वेचली, जगन्नाथराव जोशी होते त्यांनी, पण तेही पुण्यामध्ये येऊन इलेक्शन लढले होते, वसंतराव भागवत होते, असंख्य देशभरामध्ये होते.
हं. बरोबर.
संघटनेसाठी संघटना, पक्षासाठी संघटना, देशासाठी संघटना, झिजलेले अनेक लोक आहेत.
हं. बरं.
काही लोक वॉर रूम म्हणून काम करतात, ते संघटनेसाठीही जात नाहीत.
हं. ओके.
आता या जमान्यामध्ये कॉल सेंटर आहे, वेबसाईट आहे, सोशल मीडिया आहे, या सगळ्या गोष्टी असतात, तीही पक्षाची काम करण्याची एक पद्धती आहे.
हं.
याच्यामध्ये राजकारण खरं कुठलं तर ते जनतेमधलं, आणि बाकी सगळ्या सपोर्टिव्ह आहेत, ते सगळं बाहेरनं.
हं. ओके.
तर मला आवड पहिल्यापासून जनतेत राहण्याची आहे.
बरं.
त्रिपुरामध्ये जाऊन जनतेत राहिलो तर मी म्हटलं मग माझ्या पुण्यामध्ये मी जनतेत राहून का काम करू नये, म्हणून मी सुरू केले.
काम करू नये आणि तुम्ही ते सुरू केलेलं आहे. सुरू आहे. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की तुम्ही थेटपणे वगैरे सांगत नाहीत मला, पण खरोखर उद्या पक्षाने जर तुमचा लोकसभेसाठी विचार केला किंवा तुम्ही लोकसभेसाठी पक्षाकडे इच्छुक म्हणून तुमची इच्छा व्यक्त करणार का?
करणार का काय, मी केलेलीच आहे.
केलेलीच आहे.
हां, मी अगदी स्पष्ट म्हटलंय,
कोणत्या पार्टीने? हो.
की पक्षाने जर संधी दिली तर पुण्याचा खासदार म्हणून प्रतिनिधित्व करण्याची माझी इच्छा आहे.
इच्छा आहे.
हां, पण ज्याला पक्ष संधी देईल त्याला पूर्ण ताकदीने निवडून आणणं ही माझी जबाबदारी आहे, हे माझं कर्तव्य आहे.
ही इच्छा तुम्ही हां. हो. अच्छा. कर्तव्य. अच्छा. आता ही जी तुम्ही इच्छा व्यक्त केलेली आहे, ही इच्छा व्यक्त पक्षांच्या वरिष्ठ महाराष्ट्रातील नेते, केंद्रीय नेत्यांकडे पोहोचलेली आहे का?
पूर्वीचा जमाना होता की जाऊन बोलावं लागायचं, बोलायचंही आणि त्यांच्याकडे पोचवावं लागायचं. तुमचा सोशल मीडिया बोलतो आणि सोशल मीडियावरती लक्ष असतं आणि रादर हा मुद्दा अलाहिदा, पण पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा आग्रह आहे की सगळ्यांनी आपल्या ॲक्टिव्हिटीज, त्यांचे निर्णय, त्यांच्या योजना, स्वतः काय काम करताय हे सगळं सोशल मीडियावर टाका, सोशल मीडियामधनं कनेक्ट व्हा आणि त्याच्यामुळे सगळ्यांचा सोशल मीडिया सगळ्यांच्या समोर असतो.
बरं. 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 ओके.
एका अर्थाने खुलं पुस्तक असतं.
फुलं पुस्तक. अच्छा.
सोशल मीडिया हे खुलं पुस्तक.
बरोबर.
तर माझं खुलं पुस्तक बोलतंय की म्हणजे मी काय करतोय ते कशासाठी करतात हे इंटरप्रिटेशन्स आहेत आणि त्यांनी केलेल्या कल्पना आहेत.
ओके. की तुम्ही पुण्यात करते आणि कशासाठी करता? बरं. ओके.
पण कारण त्या सोशल मीडियात मी असं कुठेच म्हणत नाहीये की याच्यासाठी करतोय, त्याच्यासाठी करतोय.
हां. बरं.
इच्छा तर लपलेली नाही है ना.
ओके.
आणि ताकाला जाऊन भांडं लपवण्याचा माझा स्वभाव नाही.
जाऊन बरं, स्वभाव नाही. बरं, दुसरी गोष्ट अशी, तुमचा जर तो स्वभाव नसला तरी पुण्यामध्ये जे कार्यकर्ते, जे नेते 30-35 वर्ष नगरसेवकापासून काय काम सुरू करतात, हे करतात आणि मग तुमच्यासारख्या नेत्यांना पॅराशूट लीडर म्हणून त्यांची संभावना केली जाते.
मी पहिल्यापासूनच जमिनीवर राहिलो, त्याच्यामुळे पॅराशूट जे आकाशात उडत असतं त्याच्यामुळे मी कुठेही पॅराशूट राहिलेलोच नाही आहे.
बरं. बरं.
बाहेरून आलेला असं फार तर फार म्हणू शकतात, ते अज्ञानाने म्हणू शकतात ज्यांना माझी बॅकग्राऊंड माहिती नाही आहे.
बरं.
म्हणजे कोथरूडमध्ये ज्यावेळेला मुलांचं वसतिगृह चालू केलं त्यावेळेला एक वर्ष मी स्कूटीवरती सगळं पुणे हिंडलेलो आहे. ज्यावेळेला नुमवीत शिकत होतो सायकलवरती हिंडलेलो आहे. आणि आता पुण्यात आल्यानंतरही मी बाईकवरच फिरतो.
त्याच्यामुळे मग मी तसाच फिरतो आहे.
बरं.
पुण्यामध्ये आल्यावर मी तसाच फिरतो, आता फिरतोय, पण वर्षभरापूर्वी सुद्धा मी स्कूटीवरच हिंडत होतो.
तसंच करते. अच्छा. अच्छा.
काकाची MAT घ्यायचो, आणखी निघायचो. म्हणजे अगदी भाजपमध्ये असताना सुद्धा काकाची MAT घेऊन मी पुण्यात हिंडायचो.
ओके. ओके. त्यामुळे
म्हणजे त्यावेळेला मी जर पक्षाला फोन करून सांगितलं असतं की राष्ट्रीय सचिव म्हणून माझी व्यवस्था करा, त्यांनी आनंदाने गाडी पाठवून दिली असती.
हं. बरोबर.
प्रोटोकॉल आहे.
बरोबर.
पण ना कधी मी प्रोटोकॉल घेतला, ना कधी पुणे एअरपोर्टवरती मी राष्ट्रीय सचिव असताना पुण्यातल्या कुठल्याही अध्यक्षाला मी म्हटलं नाही की माझ्यासाठी गाडी घोडा करा, काही नाही.
बरं.
माझं आपलं कोणीतरी आलं घेऊन गेलं वगैरे, सामान्यांसारखं राहतो आहे.
ओके.
त्याच्यामुळे पॅराशूट वगैरे हे सगळं. आणि मला असं वाटतं की कदाचित विरोधी पक्षांमध्ये ज्यांना भीती वाटते अशा लोकांनी काही ते नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केलेला असू शकतो.
हं. बरं.